त्यांनी वीस कोटीचे मला प्रस्ताव दिले, तर मी चौदा कोटी रुपये त्यांना आणि ते काय नाव दुसरं एक त्यांचे जिल्हाध्यक्ष अग्रवाल आणि गुगे यांना एक कोटी, अशा सगळ्यांना मिळून चौदा कोटी दिलेले आहेत. आता ह्यांना मिळाले नाही तर माझा दोष नाही आहे तर पाहिजे. आणि आता मी त्यांना तेच सांगितलं की बाबा तुम्ही ठरवा, मला एक कॉमन यादी द्या, मला काय मला पैसे द्यायचे आहेत, कोणाला द्यायचे तर तुम्ही ठरवलं पाहिजे. त्या आता त्यांची नाराजी जर असेल तर त्याला मी जबाबदार नाही, त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे केलं पाहिजे आणि मान्य देवेंद्रजींच्याबद्दल त्यांनी बोललं नाही पाहिजे, हे आमचा उद्देश आहे. ज्यावेळेस मी पालकमंत्री झालो त्यावेळेस मला माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बोलून सांगितलं होतं की जालन्याचे अर्जुन खोतकर साहेब हे या विषयामध्ये तुम्हाला जे निधीसाठी असेल त्यावेळेस बोलतील. त्यावेळेस कसा होता, पाटली निधी ऑलरेडी राजेश टोपे साहेबांनी जवळजवळ शहाऐंशी कोटी रुपये वापरलेले होते लिमिटेड. तर मी त्यावेळेस अर्जुन खोतकर साहेबांना म्हटलं होतं ते वीस कोटीचे प्रस्ताव द्या, वीस कोटीचे प्रस्ताव द्या. त्यांनी वीस कोटीचे मला प्रस्ताव दिले, तर मी चौदा कोटी रुपये त्यांना आणि ते काय नाव दुसरं एक त्यांचे जिल्हाध्यक्ष अग्रवाल आणि गुगे यांना एक कोटी, अशा सगळ्यांना मिळून चौदा कोटी दिलेले आहेत. आता ह्यांना मिळाले नाही तर माझा दोष नाही आहे, त्यांनी त्यांच्या आपसामध्ये ठरवलं पाहिजे. आणि आता मी त्यांना तेच सांगितलं की बाबा तुम्ही ठरवा, मला एक कॉमन यादी द्या, मला काय मला पैसे द्यायचे आहेत, कोणाला द्यायचे तर तुम्ही ठरवलं पाहिजे. त्यावेळेस दहा कोटी आम्ही अर्जुन खोतकरांना दिले, चार कोटी अग्रवालांना दिले, एक कोटी घुगेंना दिले. आता ज्यावेळेस त्यांचे प्रस्ताव आले त्यांनी ते लिहून दिलं, त्याच्या हिशोबाने दिले. आता त्यांची नाराजी जर असेल तर त्याला मी जबाबदार नाही, त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे केलं पाहिजे आणि मान्य देवेंद्रजींच्याबद्दल त्यांनी बोललं नाही पाहिजे, हे आमचा उद्देश आहे. आम्ही त्यांना तेच सांगितलं की माझे नेते देवेंद्रजी आहेत, मी त्यांना विचारीन, त्यांना विचारून करीन जर काय करायचं. काय चुकलं माझं? माझा नेता कोण?
निधी समान वितरणाचा विषय होता सर.
नाही, त्यांची आणखी एक मागणी
निधी समान वितरण साहेब, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या. निधी समान लोकप्रतिनिधीला असतो साहेब, पक्षाला नसतो. अजून एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही. निधी वाटप समान जी असते ती लोकप्रतिनिधीला असते, पक्षाला नसते. हे आमची आपसातली अंडरस्टँडिंग आम्ही देतोय. तुमच्या लक्षात आलं का? असा कुठे कायदा किंवा असा कुठे थंब रूल नाही, असा कुठे थंब रूल नाही की असा द्यायला पाहिजे. पण आम्ही देणार, नक्कीच देणार. आमचे सहकारी आहेत. शेवटी आम्ही सगळे मिळून राजकारण करतो, शेवटी सर्वजण आज एकत्र राजकारण करतोय, त्याच्यामुळे आम्ही त्यांना निधी देणार.
नाही, आता त्यांचं दुसरं ऑब्जेक्शन आहे कमिट्यावरच्या अपॉइंटमेंटचं. डीपीडीसी मध्ये ते म्हणाले की तीन नावं त्यांनी कोण ते दिले आणि सहा महिन्यापासून ते तुमच्याकडेच आहेत.
साहेब तुम्हाला क्लिअर सांगतो, ते आले, सगळ्यांचे आले नाही ते त्यांनी एक महिना अगोदर दिले, दीड महिना दीड महिना त्याच्यानंतर आमच्याबरोबर राष्ट्रवादी पक्ष आला. आता राष्ट्रवादी पक्षाचे पण लोक त्याच्यात घ्यावा लागतील, त्याच्यामुळे तो सगळं अडलेलं आहे मागच्या एक महिन्यापासून. नक्कीच आता एकदा त्यांची नावं आली, ही नावं आली की कॉमन करून आम्ही जाहीर करून टाकू.
सर, अतिक्रमण असा महत्त्वाचा प्रश्न.